हरकत नाही, कारण लाडक्या बहिणींना वाटत होतं नेमका हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळणार, आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आमच्या बँक खात्यात कधीपर्यंत जमा होतील, अशी जी प्रतीक्षा सुरू होती ती प्रतीक्षा आता सरकारने संपवली आहे. सरकारने म्हणण्याऐवजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत व अर्थमंत्री तुम्हाला माहीतच असतील, जे की लाडकी बहीण योजनेसाठी जो काही निधी लागत असतो, जे काही पैसे लागत असतात त्याची जुळवाजुळव ते करत असतात. ते अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनी मिळून सर्वात मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी, माता भगिनींसाठी आता दिलेली आहे. तुम्ही कसलीही काळजी करू नका, कारण तुमची चिंता ही 100% आता दूर झालेली असून थेट आता माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटपाला आता गती येणार आहे. पूर्णपणे पैसे वाटप हे सुरू केले जाणार असून थेट रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज आता तुम्हाला येणार आहे. मात्र त्यासाठी आता काही बहिणींना एक काम देखील करावं लागणार आहे. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहोत. तसेच पहिल्या टप्प्यामध्ये आता 17 ते 18 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. त्या जिल्ह्यांची नावे यादी देखील पुढे बघणार आहोत. तसेच कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे जमा होतील त्या बँकांची लिस्ट देखील बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल, आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी देखील नक्कीच देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता कोणत्या क्षणी पहिला टप्पा सुरू होत आहे. काही याद्या देखील आलेल्या आहेत. आता यादी कशा प्रकारे आहे तर काही अशा प्रकारे याद्या आहेत. आता ही यादी दुसरीच आहे. ही यादी काय आहे, शेतकरी पैशाची आहे. मात्र ती लाडकी बहीण योजनेची जी यादी आलेली आहे ती पण अशा प्रकारची यादी आहे. त्यामध्ये आता इकडे जिल्ह्यांची नावे आहेत, तसेच दुसऱ्या नंबरला कोणत्या महिलांना मिळणार आहेत, तसेच बँकांची एक लिस्ट या ठिकाणी आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला काय दाखवलं आहे, कोणत्या महिलांना कोणत्या जिल्ह्यात किती रुपये रक्कम मिळणार आहे, म्हणजे कुठे 1500 तर कुठे 3000 मिळणार आहे. तसेच पुन्हा चौथ्या क्रमांकाला काय दाखवलं आहे तर पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना 3000 रुपये जे मिळणार आहे त्याबाबत माहिती दिलेली आहे. म्हणजे तुमचं नाव जर सरकारनं दुसऱ्या यादीऐवजी पहिल्या यादीत जर घेतलं तर तुम्हाला 1500 हप्ता नाही तर 3000 रुपये मिळणार आहे, अशी माहिती सरकारने दिलेली आहे. मग तुम्हाला वाटत असेल आमचं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे व आम्हाला 1500 ऐवजी 3000 रुपये मिळायला पाहिजे. मग तसं जर तुम्हाला वाटत असेल 3000 रुपयाची रक्कम तुम्हाला मिळवायची असेल तर फक्त 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका. आता इकडे तुम्हाला जिल्ह्यांची यादी लिस्ट वगैरे सर्व काय दाखवत आहे. या ठिकाणी बघू शकता काय सांगितलं आहे. आता हप्ता वाटप सुरू केल्यावर 2 ते 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पूर्ण वाटप हे केले जाणार आहे. म्हणजे आधीच्या सारखा उशीर लागणार नाही. जर आज हप्ता वाटप सुरू झाला तर पुढचे 7-8 दिवस जो हप्ता वाटप व्हायचा तो तसं होणार नाही. डायरेक्ट आता हप्ता जर वाटप सुरू केला तर फक्त आणि फक्त 2 ते 3 दिवसातच पूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे 36 जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत, पूर्णपणे वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणींनो आता लक्ष द्या, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. कारण सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिली यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेली आहे. पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला चांगली रक्कम आता मिळणार आहे. तर चला ते काय नियम आहेत ते देखील आता तुम्हाला सांगतो. तर इथे स्पष्टपणे आता उल्लेख केलेला आहे, पहिल्या यादीत जर नाव सरकारने तुमचं घेतलं तर 3000 रुपये तुम्हाला पूर्णपणे वाटप होईल. जर नाव नाही आलं तर फक्त 1500 रुपयेच मिळतील. व पहिल्या यादीत नाव येण्याचा फायदा तुम्हाला सांगतो काय फायदा होणार आहे. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात तर रक्कम मिळणारच, मात्र हा एक खूप छोटा फायदा आहे. दुसरा मोठा फायदा काय, 3000 रुपये रक्कम जास्त मिळणार आहे. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील मिळणार आहेत. हा फायदा आहे पहिल्या यादीत जर तुमचं नाव घेतलं तर. व दुसऱ्या यादीत नाव घेतलं तर फक्त काय होईल, 1500 रुपये फक्त हप्ता मिळेल, खूप कमी रक्कम मिळणार आहे. मग तुम्हाला 40,000 रुपये देखील मिळवता येणार नाहीये. 40,000 रुपये सरकार आता प्रत्येक बहिणींना देण्याच्या विचारामध्ये आहे. 40,000 रुपये तुम्हाला देखील आता घेता येणार आहेत. मात्र त्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे. 2 कागदपत्रे असतील तर ते काम होऊन जाईल. कोणते आहे ते तुम्हाला पुढे सांगतो, फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला या ठिकाणी आता जिल्ह्यांची लिस्ट आहे व कोणत्या विभागातील जिल्हे आता सरकार घेत आहे त्याबाबतची आपण माहिती बघूयात. तर इथे बघू शकता आता आपण आता जिल्ह्यांची नावे या ठिकाणी बघत आहोत. सरकारने काय केलेलं आहे तर आता 4 विभागातील जिल्हे निवडले आहेत. इकडे बघा किती विभागातील, 4 विभागातील जिल्हे सरकारने निवडले आहेत. म्हणजे आता या विभागात जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. आता प्रत्येक विभागातील काही विभागातील 3 जिल्ह्यांची नावे सरकारने घेतली आहेत पैसे वाटपासाठी. सर्वात आधी जुलैचा हप्ता देण्यासाठी काही विभागातील सरकारने 2 जिल्ह्यांची नावे जाहीर केलेली आहेत, म्हणजे काही विभागातील 2 जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे. तसेच तिसऱ्या विभाग आहे त्यामध्ये सरकारने 5 ते 6 जिल्ह्यांची नावे सरकारने घेतलेली आहेत, त्या जिल्ह्यात एक हप्ता मिळणार आहे. व अजून एक आहे ते म्हणजे 4 जिल्हे. आता चौथा एक विभाग आहे, त्या चौथ्या विभागातील सरकारने 4 जिल्ह्यांची नावे आता घेतलेली आहेत. मग यामध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही आता ते सांगतो. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, इकडे बघा, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी जुलैच्या हप्त्याचे 3000 रुपये मिळतील व काहींना 1500 रुपये मिळणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळवता येणार आहेत. जर मिळत नसतील तर ते पण 100% मिळतील. मग आता त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असणं गरजेचं आहे व त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघण्याचं तुम्हाला काम करायचं आहे. तर चला या ठिकाणी आता 17 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर इथे बघू शकता आता यामध्ये आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे बीड जिल्हा. आता तुम्ही जर बीड जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला तर काही काळजी करण्याचं कारणच नाहीये, कारण बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहेत. आता पहिला टप्पा हा वाटप केला जाणार आहे. इकडे बघा कितवा पहिला टप्पा हा पूर्णपणे आता वाटप होणार आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणीनं तुम्हाला आता मॅसेज येणार आहेत. आता ते मॅसेज येतील त्यामध्ये काय लिहिलेलं असेल तुम्हाला दाखवतो. इकडे बघा सर्वात वरती काय लिहिलेलं असेल, मॅसेज म्हणून लिहिलेलं असेल, त्या ठिकाणी स्पेलिंग असेल MASSAGE अशी स्पेलिंग लिहिलेली असेल. मग ही स्पेलिंग लिहिल्यानंतर तिथं खाली लिहिलेलं असणार आहे क्रेडिट. इकडे बघा असं लिहिलेलं असेल क्रेडिट.
Your account. इकडे बघा असं काही लिहिलेलं असेल क्रेडिट your account, जर असं लिहिलेलं असेल त्यानंतर पुढे काय लिहिण्यात येणार आहे, त्यामध्ये जी काय रक्कम मिळेल तुम्हाला 1500 काहींना हप्ता मिळेल किंवा काहींना 3000 हप्ता मिळेल, असा मेसेज येईल. क्रेडिट your account 1500 किंवा तुम्हाला 3000 मिळाला तर 3000 मिळाले म्हणून अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला लगेच समजून जाईल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. हा मेसेज तुम्हाला आला की समजून जायचंय लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत. तर बीड जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींनो तुमच्या आता मोबाईलवरती असे मेसेज कोणत्या क्षणी येणार आहेत. बीडमध्ये नव्हे तर अजून 17 जिल्हे आहेत, त्या 17 जिल्ह्यात देखील हे मेसेज येणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात ते सांगतो. असा मेसेज आला की समजून जायचं आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळाले. मग ज्यांना हा मेसेज येईल त्यांना लगेच गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. मात्र ते आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी फक्त एक खूप छोटंसं साधारण काम आहे, तेवढं पूर्ण करून घ्यायचं आहे, तुम्हाला हप्ता मिळेल. प्रत्येकाला हप्ता हा नक्कीच मिळणार आहे. असं समजू नका की आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत, इथून पुढे पण मिळायचे नाहीत. मात्र व्हिडिओ जर तुम्ही हा शेवटपर्यंत बघितला, राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर गॅसचा हप्ता देखील 100% 830 रुपये मिळून जाईल व तुम्हाला 40,000 रुपये देखील 100% मिळवता येतील. जे सरकार 40,000 रुपये वाटप करणार आहे, हे 40,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता तुम्हाला देण्यात येणार आहेत. ही एक तुमच्यासाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. तर चला आता पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे सोलापूर. आता सोलापूरकर तुम्ही जर असाल तर आता सोलापूरला मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप तर होणारच आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार करता थेट आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार असून सोलापूर जिल्ह्यामध्ये पैसे वाटप हे आता पूर्णपणे लवकरच केले जाणार आहे. चांगली रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी आता लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारच्या मार्फत आता हा जाहीर झालेला आहे. म्हणजे राज्य सरकारने स्वतः निर्णय घेतलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कोणत्या क्षणी पहिल्या टप्प्यातील पैसे मिळून जातील. कोणाला 3000 रुपये हप्ता आल्याचा मेसेज येईल, कोणाला क्रेडिट your account 1500 रुपये हे असे जमा झाले म्हणून एक मेसेज येणार आहे. हा मेसेज जमा झाला की समजून जायचं आहे आपल्याला पैसे आले, ते पण लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा झाला असं तुम्ही समजून जा, काही हरकत नाहीये. तुम्हाला एक चांगला दिलासा, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. तुमच्यासाठी मोठा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आता तुम्हाला सर्वात आधी सांगतो, राहिलेला व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला तर तुमचे काय फायदे होणार आहेत. तर यामध्ये इकडे बघा, आता काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा पहिला फायदा झाला. त्यांना वाटत होतं गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील का नाही, मात्र ते अखेर पात्र ठरलेले आहेत. आता त्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत, कारण मी कालच्या व्हिडिओ सांगितलं होतं त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते काम त्यांनी पूर्ण केलं व त्यांना आता गॅसचे पैसे देखील वाटप होणार आहेत. मग तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला देखील गॅस सिलेंडरचे 830 रुपये नक्की मिळतील. त्यासाठी कोणतं काम करायचं पुढे सांगणार आहे. त्यानंतर अजून काय फायदा होणार आहे तर 40,000 रुपये जे सरकार तुम्हाला कर्ज देणार आहे, बहिणींना जे कर्ज सरकारला द्यायचं आहे हे कर्ज देखील तुम्हाला मिळवता येणार आहे. याच्यासाठी काय कागदपत्र लागतील ते तुम्हाला सांगणार आहे व हे 40,000 रुपयाचं कर्ज देखील तुम्हाला 100% मिळवता येणार आहे. हा एक फायदा होणार आहे तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर. अजून तिसरा एक मोठा सर्वात मोठा फायदा आहे तो म्हणजे आश्चर्यजनक आहे, तो म्हणजे इकडे बघा, तुमचं नाव सरकार पहिल्या लिस्टमध्ये घेईल व पहिल्या लिस्टमध्ये नाव घेतलं तर सर्वात आधी जुलैचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे व तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये यादीत नाव आल्यामुळे 3,000 रुपये देखील रक्कम मिळू शकते व दुसऱ्या टप्प्यात जरी नाव आलं तरी काही नाही, लवकरच हप्ता मिळणार आहे, फक्त 1,500 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. हा सर्वात मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे जर तीन मोठे फायदे तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला जुलैच्या हप्त्याची चांगली जास्त रक्कम पाहिजे असेल, गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवायचे असतील व सरकारकडून 40,000 रुपये मिळवायचे असतील तर त्यासाठी फक्त लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर आम्ही तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल ती बातमी नक्कीच देणार आहोत. तर चला आता कोणत्या बँकेमध्ये हप्ता वाटप केला जात आहे व कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप केला जात आहे तुम्हाला आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एकदम फास्टमध्ये सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी इकडे बघू शकता पूर्णपणे काय माहिती आलेली आहे. तर आता 2 टप्पे हे जाहीर केले आहेत. तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 10 ते 20 लाख बहिणींना हप्ता मिळणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 50 ते 60 लाख बहिणीच्या बँक खात्यात हप्ता हा मिळणार आहे, म्हणजे वर्ग केला जाणार आहे. मग आता हे सर्व काय झाल्यानंतर हे 2 टप्पे पूर्ण झाल्यानंतरच तिसरा टप्पा हा जाहीर केला जाणार आहे. मात्र जर सरकारने तुमचं नाव चुकून काही करून जर तिसऱ्या यादीत घेतलं तर तुमच्यासाठी चिंताजनक बातमी म्हणजे खूपच उशिरा तुम्हाला हप्ता मिळू शकतो. मात्र त्यासाठी एक काम करून घ्या, म्हणजे सरकार तुमचं नाव तिसऱ्या यादीत घेण्याऐवजी पहिल्या यादीत सरकारकडून तुमचं नाव येईल व लवकर हप्ता तुम्हाला मिळेल. कारण बऱ्याच बहिणींचं नाव काय होईल दरवेळेस तिसऱ्या यादीत येईल. आता ज्यांचं नाव मागच्या वेळेस तिसऱ्या यादीत आलं होतं त्यांना बघितलंच असेल जूनचा हप्ता किती उशिरा मिळालेला होता. मग तुम्हाला तसं नकोय तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ तरी लक्ष देऊन बघत चला. तर चला यासाठी कोणतं काम करायचं ते एक पाहूयात व कोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक आहेत त्या ठिकाणी हप्ता आता सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे, त्या याद्या एक आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता काय स्पष्टपणे माहिती सांगितली आहे. तर इकडे बघा, आता तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची माहिती ठरणार आहे. इतर दुसरीकडे ही माहिती तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाहीये. फक्त आता पैसे येण्याची वाट बघू नका, हे काम करून घ्या तर हप्ता मिळेल, अन्यथा तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज पण येणार नाहीये व जुलैचा हप्ता पण मिळणार नाहीये. आता तुम्ही अशी प्रतीक्षा करत असाल की आम्हाला जूनचे पैसे मिळाले, त्या आधीचे मेचे हप्ते पैसे मिळाले, एप्रिलचा हप्ता पण आम्हाला मिळाला, तसंच आता जुलैचा हप्ता मिळेल असं तुम्ही समजत असाल, मात्र तसं नाहीये.
प्रत्येकाला आता एक काम करून घ्यावं लागणार आहे, अन्यथा तुम्हाला असा तसा पैशाचा मेसेज येणार नाहीये, असे तसे तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाहीयेत. त्यासाठी तुम्हाला दोन अशी महत्त्वाची कामे करून घ्यायची आहेत. त्यातील पहिलं काम तुम्हाला लगेच सांगून टाकतो, जेणेकरून तुमची चिंता तरी दूर होईल, तुम्हाला हप्त्याची रक्कम लवकर तरी येऊन जाईल. आता त्यामध्ये पहिलं काम कोणतं आहे तर इकडे बघा, पहिलं काम म्हणजे तुम्हाला सर्वात आधी आता आसपासच्या तुम्हाला सेवा केंद्रामध्ये लवकर जायचं आहे. जेवढं होईल तेवढं लवकर जा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. जेवढं होईल तेवढं लवकर जायचं आहे. त्यानंतर तिथं गेल्यावर तुम्हाला काय सांगायचं आहे तर आमचं जे आधार कार्ड असतं, आधार कार्ड मोबाईल नंबरशी तात्काळ आम्हाला लिंक करून द्या. हे आधार कार्ड त्यांच्याकडून मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक वगैरे केलं तर मग तुमची चिंता ही दूर होऊन जाणार आहे. तुम्हाला हप्त्याचे पैसे हे 100% मिळणार आहेत. कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. थेट हप्त्याचा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून होऊन जाईल. कसलीही चिंता व कसलीही काळजी तुम्हाला आता करण्याची गरज पडणार नाहीये. मग तुम्ही आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलंय का नाही कमेंटमध्ये सांगा. एवढं काम पूर्ण करून जर घेतलं तर थेट तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जुलैच्या हप्त्याचे पैसे येतील. मात्र एवढंच नाही तर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे ते पण लगेच पाहूयात. त्यापूर्वी आता इकडे बघा, लिस्ट आता एक आलेली आहे, बँकांची लिस्ट. कोणत्या बँकात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जात आहेत त्या बँकांची एक नावे तुम्हाला सांगतो. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज येईल, तर चला ती एक लिस्ट आपण बघूयात. तर इथे बघा, यामध्ये काय सांगितलं आहे तर 12 पब्लिक सेक्टर बँकांची लिस्ट आलेली आहे. म्हणजे आता 12 public sector bank of India इथं लिहिलेलं आहे. म्हणजे ज्या पब्लिकली बँक आहेत, 12 ज्या बँक आहेत त्यांची आता नावं आलेली आहेत. या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता पहिली बँक देखील या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ती म्हणजे तुम्हाला दिसत असेल ती आहे SBI bank. या SBI बँकेत देखील सर्वात आधी हप्ता आता सोडण्यात येणार आहे. तुमचं खातं जर या SBI बँकेमध्ये असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला हप्त्याचे पैसे येऊन जातील, कसलीही काळजी करू नका. तर चला अजून आता दुसरी कोणती बँक आहे की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे सोडण्यात येत आहेत ते देखील आपण बघूयात. तर इथे बघू शकता दुसरी बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. आता बँक ऑफ बडोदामध्ये देखील तुमचं बँक खातं असेल तर आता एक कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये हप्ता वाटपाची रक्कम आता देण्यात येणार आहे. बँक ऑफ बडोदामध्ये थेट पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल, तुम्हाला एक चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. बँक ऑफ बडोदामध्ये हे पूर्णपणे आता पैसे वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी माता भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाचा निर्णय लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे असं मी डायरेक्ट आता सांगत आहे. तसेच आता पुढची अजून कोणती बँक आहे तर चला ती पण आपण बघूयात.
तर इथे बघू शकता, आता पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे केनरा बँक. आता केनरा बँकमध्ये देखील तुमचं बँक खातं असेल तर कोणत्या क्षणी पैसे आल्याचा मेसेज जमा होणार आहे. तर आता अजून महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट बँक. आता पोस्ट बँकेत जर तुमचं खातं असेल, पोस्टात जर तुम्ही खातं काढलेलं असेल तर तुम्हाला देखील आता सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे पैसे मिळाले म्हणून तुम्हाला मेसेज येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. ही एक सरकारने मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर अशा प्रकारे आता या बँकांची लिस्ट आहे. अजून आता काय महत्त्वाची अपडेट आली तर लवकर चॅनलवरती देऊ. रोज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची माहिती आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.